तुमचे पण केस जर खूप जास्त प्रमाणात गळत असतील आणि केसांची वाढ होत नसेल तर आजचा हा उपाय तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण आज मी तुमच्यासाठी एक छान असा घरगुती साधा सोपा नैसर्गिक उपाय घेऊन आलेली आहे, ज्याने तुमचे केस खूप छान प्रमाणात वाढायला सुरुवात होईल आणि नवीन केसांची देखील निर्मिती होईल आणि केस जे आहेत ते छान सिल्की शायनी मुलायम होतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy lifestyle. आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या गोष्टी पाहत असतो, यातच आजचा आपला व्हिडिओ आहे केस गळतीसाठी. तर केस गळतीसाठी तुम्ही जर खूप सारे प्रोडक्ट वापरून पाहिले असतील तर हा आजचा एक घरगुती मात्र उपाय नक्की एकदा ट्राय करा. याच्याने तुमची जी केस गळती आहे ती कमी होऊन जाईल आणि तुमचे केस वाढायला मदत होईल. तर आजचा साधा सोपा जो उपाय आहे तो जवळपास मला वाटते सगळ्यांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगेल. आज आपण आपल्या केसांसाठी बनवणार आहोत एक छानसं हर्बल असं टोनर, जे टोनर बनवल्यावरती सगळ्यांनाच अगदी फायदा होईल. त्या टोनरमध्ये आपण फक्त आणि फक्त दोनच वस्तू वापरणार आहोत, पाणी आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रोजमेरी, जी सगळ्यांनाच माहिती आहे. रोजमेरी ही एक वनस्पती आहे, नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे अर्थातच आपल्या केसांसाठी खूप फायदा होतो. केस गळती थांबते, केसांचा जो वॉल्यूम आहे तो वाढवायला मदत होते. संशोधनानुसार रोजमेरी तेल किंवा वॉटर जर आपण आपल्या स्काल्पला लावलं, अर्थातच आपल्या स्काल्पमधील रक्तप्रवाह जो आहे तो अर्थातच व्यवस्थित सुरू राहतो आणि अर्थातच आपल्या जर स्काल्पमध्ये कोंड्याचं प्रमाण असेल तर ते देखील दूर होऊन जातं. हे नैसर्गिक टॉनिक जर आपण नियमित वापरलं तर अर्थातच आपल्याला त्याचा खूप फायदा होऊन जातो. तर आता हे रोजमेरी टोनर बनवायचं कसं तुम्हाला सांगणार आहे. अगदी झटपट बनवून होतं आणि त्याचा खूप छान रिझल्टही मिळतो. तर ते बनवायचं कसं, यासाठी लागणारे फक्त आपल्याला पाणी आणि रोजमेरी. तर अर्थातच रोजमेरी तुम्हाला ऑनलाईन देखील भेटून जाईल, अगदी इझिली मिळून जाईल, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. तर आता हे रोजमेरी वॉटर बनवायचं कसं, तर आपण घ्यायचं आहे पाच कप पाणी आणि आता हे पाणी गरम व्हायला ठेवायचं. गरम पाणी झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाच चमचे रोजमेरी टाकायचे आहेत. रोजमेरीची जी पानं आहेत ती टाकायची आहे. छान उकळून घ्यायचं आहे. एकदम मंद गॅसवरती वीस ते पंचवीस मिनिटं ठेवायचं आहे. याचा कलर चेंज होतो आणि कलर चेंज झाल्यानंतर आपण अर्थातच हे गॅस बंद करायचं आहे, हे पाणी थंड करायचं आहे आणि थंड केल्यानंतर आपण हे छानसं एका बॉटलमध्ये गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर मात्र आपण हे पाणी जे आहे ते रोज आपल्या केसांवरती ह्या बॉटलनी बॉटलमध्ये जे आपण भरून ठेवणार आहोत ते बॉटलने आपण रोज आपल्या केसांना स्प्रे करायचा आहे. केस धुतल्यानंतर तुम्ही जे स्प्रे करायचं आहे किंवा हे स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील केस धुवू शकतात, पण नाही धुतले तरी देखील चालतील. याचा काही स्पेशली असा घाण वास वगैरे येत नाही. केसांसाठी हे खूप छान आहे, त्याच्यामुळे तुम्ही केसांवरती तसंच जरी ठेवलं, दुसऱ्या दिवशी परत ते स्प्रे केलं तरी देखील चालतं.
आणि हे लावायचं कसं, तर रात्री झोपताना तुम्ही हे स्प्रे करायचं आहे. छानसं हलक्याशा हाताने मालिश करत हे मसाज करत हे जे टोनर आहे ते लावायचं आहे. अर्थातच आता हे वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात फरक पडेल असा प्रश्न पडलाच असेल, तर हे नियमित जर तुम्ही दररोज संध्याकाळी झोपताना किंवा अल् किंवा अल्टरनेट डे जर वापरलं, आपल्या केसांवरती स्प्रे केलं रात्री झोपताना, तर अर्थातच तुमच्या केसांची जी गळती आहे ती एक महिन्यामध्ये म्हणजेच तीन ते चार आठवड्यामध्ये तुमची जी केस गळती आहे ती कमी होऊन जाते. आणि सहा ते आठ आठवड्यामध्ये म्हणजेच दुसऱ्या ते दुसऱ्या महिन्यापासून तुमच्या केसांची जी नवीन निर्मिती आहे ती व्हायला सुरुवात होते. तुमच्या केसांचा वॉल्यूम वाढतो, केस दाट मजबूत व्हायला सुरुवात होते. दोन ते तीन महिन्यामध्ये अर्थातच तुमचे केस तुमचे तुम्हालाच खूप छान लांब झालेले दिसतील आणि केसांची जी वाढ आहे ती खूप छान पद्धतीनं झालेली दिसेल आणि केस गळती अर्थातच नाहीशी झालेली दिसेल. त्यामुळे हे रोजमेरी वॉटर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सलग दोन महिने वापरा, तुम्हीच तुमचा रिझल्ट पहा, तुम्हाला याचा खूप सारा फायदा मिळून जाईल. आणि हे रोजमेरी वॉटर तुम्हाला कसं वाटलं, उपयुक्त ही माहिती वाटली का मला नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि खूप छान जर यातून उपयोग झाला आहे असं जर वाटत असेल तर तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा आणि अशा छान छान हेल्दी टिप्स आणि ब्युटी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण अशा छान छान टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.